जय जय रघुवीर समर्थ. आज आपण manache shlok व त्यांवरील कथा श्रवण करणार आहोत. आपल्या चॅनेलवरती दर सोमवारी चालू समास व दर गुरुवारी manache shlok व कथा यांचे व्हिडिओ येणार आहेत. तर यासाठी तुम्हाला जर हे व्हिडिओ श्रवण करण्यासाठी आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे छान छान व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला ऐकायला भेटतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. manache shlok, श्लोक क्रमांक 1. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंत या राघवाचा. याचा अर्थ असा आहे, रम्य सायंकाळच्या प्रसन्न क्षणी चिमुकला गणेश आणि त्याचा थोरला भाऊ कार्तिकेय शक्तीचे प्रयोग म्हणून पळापळीचे खेळ खेळत होते. तेव्हा तेथे आलेल्या भगवान शंकरांनी त्या भावंडांना प्रश्न केला, अरे त्यापेक्षा तुम्ही पृथ्वी प्रदक्षिणा करून स्वतःचे कर्तृत्व का नाही अजमावून पाहत? जो प्रथम येईल तोच अधिक साहसी ठरेल. हे ऐकल्यावर कार्तिकेय संपूर्ण पृथ्वी प्रदक्षिणेसाठी निघाला. परंतु गणेशाने मात्र जवळच असलेल्या पार्वती मातेला एक प्रदक्षिणा घातली. जेव्हा कार्तिकेय संपूर्ण पृथ्वी प्रदक्षिणा करून आला, गणेशाला आपल्या आधी आलेला पाहून तो चकित झाला. तेव्हा गणेश उत्तरला, मी माझे पृथ्वी प्रदक्षिणेचे ध्येय माझी शक्ती देवता असलेल्या पार्वती मातेला शरण जाऊन साध्य केले. श्री समर्थ म्हणतात, ध्येयपूर्ती शक्ती देवताला शरण गेल्या वाचून होणे शक्य नाही. तर याचे तात्पर्य असे आहे, बुद्धिदाता गणेश, परंतु त्यालाही ध्येयपूर्तीसाठी शक्तिमातेला शरण जावे लागेल. अशा या दोघांनाही श्री समर्थ सुरुवातीलाच वंदन करतात. पुढील मनाच्या श्लोकांचे अर्थ कथा आपण पुढील गुरुवारी श्रवण करणार आहोत. त्याचबरोबर चालू समास निरूपण हे दर आठवड्याच्या सोमवारी श्रवण करणार आहोत.
तर तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे निरूपण तुम्हाला नक्कीच ऐकायला भेटेल. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. धन्यवाद.